शुभेच्छा देतो. शुभेच्छा देत असताना आमदार झाल्यानंतर पहिल्यांदाच नारळी पौर्णिमेचा सण आज आपण आम्ही मी स्वतः आमदार झाल्यानंतर इथे येण्याचा योग आला. खरा तर मागच्या वर्षीच व्यापारी संघ असू दे किंवा कुठलाही मंडप असू दे, इकडे पूजा करायचा मान मालवणकरांनी निलेश राणेला दिल्याबद्दल मनापासून
वायरे गावच्या उपसरपंच प्राची माणगावकर ताई इथे आलेले आहेत, त्यांचं देखील सहर्ष स्वागत.
मी सगळ्यांचा आभार व्यक्त करतो. आमदार झाल्यानंतर सागराची पूजा करत असताना मच्छीमारांनाही मी मनापासून त्यांच्या व्यवसायासाठी शुभेच्छा देतो. त्यांना कसली अडचण येऊ नये, त्यांना हा व्यवसाय करत असताना त्यांचा त्यांना भरभराटी येऊ, त्यांना चांगलं त्याच्यामध्ये प्रॉफिट मिळेल असं ईश्वराने त्यांना या निमित्ताने सहकार्य करावं. आज आपण सगळे इकडे शिवसेनेच्या वतीने हा जो कार्यक्रम पहिल्यांदाच इथे पहिल्यांदा ना पहिल्यांदाच इथे राबविला जात आहे. आपण सामंत साहेब मागच्या वर्षी बी जे पीमध्ये असताना तो मंडपही आपलाच आहे, तिथेही आपण आचरेकर साहेब डोकं हलवत आहेत, आपल्यालाही माहिती आहे की तिकडेही आपण त्या गोष्टीची सुरुवात केली होती.
तसेच या ठिकाणी
आणि म्हणून एक फार मोठा सण आपल्या या मच्छीमार बांधवांसाठी, आपल्या मालवणकरांसाठी असतो.
मालवण शहरातील ड्रेस मेकर रेश्मा आर्टच्या उद्योजिका रेश्मा ताई खंदारे नागवेकर इथे आल्या, त्यांचं देखील आम्ही सहर्ष स्वागत करत आहोत.
आणि म्हणून मी आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देत असताना ज्याचा उल्लेख आता सन्माननीय सामंत साहेबांनी केला, सभागृहातून या किनारपट्टीसाठी आचरेकर साहेब जेवढं जेवढा निधी आणता येईल, मागच्या दहा वर्षामध्ये दहा टक्के येणार नाही, आला नाही, एवढा निधी शंभर पटीने इथे आणण्याचा माझा प्रयत्न आहे. हा सगळा किनारपट्टीचा भाग संरक्षित करताना त्याच्यामध्ये मच्छीमारांचा विषय असू दे, संरक्षण बंधाऱ्याचा विषय असू दे, आणि आपल्याला सगळ्यांना आनंद आहे या गोष्टीचा की जेव्हा बजेटचं भाषण झालं, हा जेव्हा बजेटचं भाषण झालं आचरेकर साहेब, तेव्हा पहिल्या पाच मिनिटामध्ये बजेटच्या भाषणामध्ये सन्मान्य अर्थमंत्री अजितदादा पवारांनी मालवणचा उल्लेख केला आणि एकशे अठ्ठावन्न आणि एकशे अठ्ठावन्न कोटीचा निधी बजेटच्या भाषणातून तरतूद झालेली आहे. हेड जेव्हा बाकीचे जेव्हा येतील तेव्हा येतील, पण स्वतःच्या मुखातून काढलेलं वाक्य एकशे अठ्ठावन्न कोटीचा पहिल्या पाच मिनिटामध्ये हा एवढा मोठा मान या महायुती सरकारने आपल्याला दिल्याबद्दल मी महायुती सरकारचंही मनापासून आभार व्यक्त करतो. आणि आताच आजच नगरोत्थानच्या हेडखाली आपल्याला चौपन्न लाखाचा निधी हा वर्ग झालेला आहे.
सन्माननीय माझे आमदार वैभवजी नाईक यांचं देखील आम्ही सहर्ष स्वागत करत आहोत. आमचे मित्र हरी खोबरेकरजी, माजी आमदार आणि ज्येष्ठ नेते मच्छीमार समाजाचे आमचे नेते परशुरामजी उपरकर हे देखील इथे आले, त्यांचं देखील सहर्ष स्वागत.
हा चौपन्न लाखाचा निधी जरी आता वर्ग झाला असेल तरी आपण इथे थांबायचं नाही. आपण मॅक्सिमम, जसं मी माझ्या भाषणामध्ये बोललो होतो, नगर उत्थान निधी त्या त्या नगरपंचायतीला, त्या त्या नगर परिषदेला, इथे काही तीर्थक्षेत्र असतात, आपलं पर्यटन क्षेत्र आहे, तर त्या क्षेत्राला कसा आपल्याला नगरोत्थानचा निधी वाढीव मिळेल याच्यासाठी माझा प्रयत्न आहे. चौपन्न लाखावर मी थांबणार नाही.
या ठिकाणी आपण
अधिक हा निधी वाढावा, मिळावा. येणारे बजेट म्हणजे एका वर्षाचा बजेट असतो.
लकी ड्रॉ कुपन देत आहोत, ते सर्वांनी घ्या आणि बक्षीस या लकी ड्रॉ कुपन मधून आहे.
पुरवणी मागण्या आत्ताच सत्तावन्न हजार कोटीच्या झालेल्या आहेत. लवकरात लवकर हा निधी आपल्याला मिळावा याच्यासाठी मी या व्यासपीठावरून आपल्याला शब्द देतो. सर्वात जास्त नगरोत्थानचा निधी जर जेव्हा कधी मिळाला नव्हता तो ह्या पाच वर्षाच्या कार्यकाळात मी आणून दाखवीन, एवढं मी तुम्हाला शब्द देतो. आपण सगळे एवढ्या मोठ्या संख्येने इकडे जमलात. नारळी पौर्णिमेच्या आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देतो. आपण अजून दोन तीन मंडप करायचे आहेत म्हणून जास्त वेळ इकडे न घालवता सगळ्यांना नारळी पौर्णिमेच्या आणि उद्या रक्षाबंधनच्या शुभेच्छा देऊन इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.